नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आणि बघा आज आहे ना आईसाहेब घरी नव्हत्या, गावाला गेलेल्या होत्या. मग हे आता काही शेळ्यांना सोडायचं हे काम सगळ्यांची सगळी काय जबाबदारी आमच्यावर पडली होती. आणि मग आमचे पाटील होतेच मदतीला आणि मला स्वयंपाक पण करायचा होता आणि कामाची घाई भरपूर होती बरं का. तर मग मी ते मला म्हणले की तू फक्त सोडून दे, बाकीचं काम मी करतो. मग शेळ्या वगैरे मी सोडून दिल्या आणि इकडं आंब्याच्या झाडाखाली आम्ही बांधायला आणल्या होत्या. तर तिथं जे काही म्हणजे गवताचा राडा वगैरे झालेला होता त्यांनी ते तिथला उचलला, शेळ्यांना बांधलं. आणि गोठ्यामधलं पण असं म्हणजे सकाळीच रोज रेग्युलर झाडतो ते पण म्हणजे पाटलांनी झाडून घेतलं. आणि मला स्वयंपाक करायचा होता म्हणून मी गेले मग स्वयंपाक करायला आणि मग पाटील झाडत होते. मला आहे ना म्हणजे आज खास करून पाटील होते, त्यांना म्हण ते म्हणलेले नाश्ता काहीतरी पराठे कर, म्हणलं चालतंय. आणि मग त्यांना नाश्ता वगैरे केला, स्वयंपाक केला आणि मग पाटील गेले कामावरती. आणि पप्पांना सकाळी चहा चपातीचा नाश्ता दिलेला होता आणि आज आहे ना चक्का केलेला होता तो पप्पांना आणि शर्लिनला दिला. मग म्हणलं दहा वाजता आणि नंतर शर्लिन बसली अभ्यासाला.
Is a nice boy, but he has one has one F A U L T fault fault he often often tells L I E S lies.
Has
One boy one day one day one day one day he for F O R G for
boy ते आ day शर्लिनचा अभ्यास झाला आणि नंतर मग आहे ना काम माझं भरपूर पडलं होतं, पण म्हणलं पप्पांना एकदा राऊंड मारला ना पप्पांनी की मग जरा म्हणजे असं हलकं वाटतं ना. कसं म्हणजे पप्पा पण काय करतात, नाश्ता वगैरे करतात, औषधं खातात आणि एक राऊंड मारतात. आणि आज माझ्या डोक्यामध्ये एक वेगळीच कल्पना होती. म्हणजे माझं चाललं होतं की पप्पांना मी म्हणलं पप्पा थांबा बरं, काठी न घेता चालता येते का बघूयात, आपण प्रयत्न करूयात. तर पप्पा नको म्हणायचे, कारण कसं दोन ते अडीच वर्ष झालं पप्पा जागेवर होते आणि पप्पांना असं काय म्हणजे विदाऊट काठी श- असं त्यांना चालताच येत नव्हतं. म्हणजे इथं माझ्यापाशी आल्यापासून तेवढ्यातले तेवढ्यात निदान काठीवर चालतात तरी, नाहीतर पहिल्यांदा आहे ना पप्पांना हाताला धरून चालवावं लागायचं. आणि हे बघा कसं तरी पप्पांना कन्व्हिन्स करत करत मी पप्पांच्या हातातनं काठी घेतली आणि हा एक वेगळाच म्हणजे मला स्वामी पावले आणि एक वेगळा स्वामींनी चमत्कार केला की पप्पा स्वतःच्या पा पावलांनी चालायला लागले बघा. म्हणजे जास्त नाही, म्हणजे माझ्यासाठी हेच खूप आहे. आ- आता तर एक महिनाच झाला दवाखान्यात जाऊन नाही का, भरपूर फरक पडलेला आहे. आणि पप्पा चालत होते ना, एवढा आनंद झाला होता आम्हाला. मी, शर्लिन, दादू आणि पप्पा आमचा एवढा गोंधळ चालू होता, बापरे काय सांगू तुम्हाला. म्हणजे मी हात द्यायची पप्पांना, सांगायचे पप्पा मी आहे इथंच, मी आहे इथंच. शर्लिन पण होती, पप्पा मी मागं थांबते म्हणायची, तुम्ही नाही पडणार. आणि कसं आहे ना, जेवढं पप्पांना असं स्वतःचे स्वतः कॉन्फिडन्स येईल ना मी चालू शकतो, तेवढं पप्पा लवकर नीट होतील नाही का, कवर होतील. आणि मग पप्पांना आम्ही सांगत होतो की हा चाला वगैरे नाही का. आणि मग पप्पा थोडे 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 प्रयत्न करत होते. नंतर मी म्हटलं थांबा माझा हात धरा. आणि पप्पांना मेन पॉईंट म्हणजे ना हसायला जास्त यायचं की दादून शर्लिनच्या एवढ्या गप्पा चाललेल्या, त्यांचा गोंधळ चाललेला वेगळाच. आणि दादू काय करायचं माहिती आहे का, पप्पांची काठी घेऊन पळून जायचा. तर बघा पप्पा एवढे छान चालत होते ना, आणि परत चिडचिड बी करायचे, जा बाई जा बाई तू. पप्पांचा हा फेमस शब्द आहे बरं का, की जा बाई जा तू असं म्हणायचं. आणि मग परत म्हणलं बघूयात जिथपर्यंत चालते तिथपर्यंत थोडंसं प्रयत्न केले. आणि पप्पांना एवढा थकवा आल्यागत झालं ना, दोन चार पावलं चालले तेच खूप आहे माझ्यासाठी. आणि नंतर होते चालत होते चालत होते पप्पा बी, म्हणजे काही सांगायचे मला की माझा पाय दुखतोय पाय दुखतोय म्हणून, पण होता होईल तेवढे प्रयत्न आमचे चालू होते. शर्लिन पण म्हणायचे पप्पा मी आहे मागं, तुम्ही नाही पडणार, मी आहे मागं. तर आणि बघा पप्पा चालायचा प्रयत्न करतायत, थोडासा तोल एवढा तेवढा तोल जायचा, पण लगेचच मी त्यांचा हात पकडायची आणि त्यांना यायचं हसायला. आमचा गोंधळ चाललेला, आम्ही पप्पांना कॉन्फिडन्स यावा म्हणून त्यांना सांगायचो. आणि नंतर पप्पा थकले हसून हसून, त्यांना म्हणजे हेच नाही झालं, मग बसले तिथंच. आणि दादू बघा पप्पांची काठी घेऊन गेला पळून. तर शर्लिनचं चाललं होतं की तिथं म्हणजे पप्पांना का हसायसाठी काय ना कागद वगैरे असं तोंडाला चिटकून हे दाखवायची. मग आली नंतर मी घरी, आता माझं काम वगैरे सगळं तसंच राहिलं होतं, पण म्हणलं पप्पांचा एकदा राऊंड झाला म्हणजे काय नाही अडचण. आणि नंतर शर्लिननी आली मैनाला घेऊन आणि मग मैनाला दूध वगैरे दिलं. आणि दादूचं आणि ह्यांचं बघा काय चाललंय, मस्त ह्यांचा खेळ चालू होता. मग पप्पांना आंघोळीला पण जायचं होतं, मग म्हणलं चालतंय, मी पप्पांना आंघोळीला पाणी वगैरे दिलं आणि मला भांडे घासायचे होते. मग मी जे काय नाश्त्याचे ह्यांचे भांडे होते ते सगळे उचलले, भांडे घासले आणि आली आता घास काढायला. बघा हा घास हत्ती घास आहे आपल्या शेतातला, एवढा छान असा हिरवागार दिसतोय ना. आणि मग नंतर हा घास काढला मी आणि नंतर टाकला गाईला आणि शेळ्यांना. कसं आहे ना, सासूबाई नसल्यामुळं सगळं कामाचा लोड माझ्यावर पडलेला. आणि नंतर त्यांना घास वगैरे काढून टाकला आणि थोडंसं म्हणजे शेतामध्ये जे आपण लावले त्याला मला आहे ना युरिया टाकायचा होता. आता मला माहीत नव्हतं बरं का की किती प्रमाणात टाकायचा काय, पण थोडा म्हणलं थोडासा टाकावा, कारण मी ऐकलं होतं याच्या आधी युरिया टाकल्यावर चांगली वाढ होती म्हणून. आणि नंतर पाण्याचा प्रॉब्लेम झाला होता, मग पाणी भरून घेतलं पहिल्यांदा. आणि आपल्या शेतामध्ये जे काय आळूची पानं आहेत ते म्हणलं करूयात आज वड्या. मग घेतलं बेसन पीठ, त्यात थोडंसं मीठ, बेस हळद आणि नंतर लसूण आणि मिरची हे बघा असं टेचून घेतलं. आणि पप्पा बसले होते माझ्यापाशी शेंगा फोडायला. म्हणलं चला तर मग. आणि ओवा आहे ना नेहमी असा हातावर थोडासा कुस करायचा आणि मग टाकायचा, म्हणजे छान असा स्मेल येतो बरं का ओव्याचा. नंतर ओवा पण घेतला टाकून आणि जे काय ते मिरचीचा कूट केला होता म्हणजे नाही का मिरची आणि लसूण टेचून घेतला होता, तर ते पण म्हणजे असं जेवढं होतं तेवढं टेचलं आणि नंतर टा ते पण टाकून घेतलं बेसन पीठमध्ये. तर हे काय आहे कोथिंबीर जी मी म्हणजे ज्यावेळेस स्वस्त कोथिंबीर होती त्यावेळेस मी अशीच करते, जास्त कोथिंबीर आणून वाळून अशी एका डब्यात ठेवते आणि मग ऐन टायमाला ज्यावेळेस कोथिंबीर नसेल त्यावेळेस असं कोथिंबीर टाकून ते सगळं काही मिक्स करून घेतलं आणि मग घेतलं लावून आणि मग स्वयंपाक वगैरे केला ना. आज दळण करायचं होतं हे कुठं माझ्या लक्षात आहे, बसल्यात दळण करायला दा नाना आणि पप्पा बसले होते माझ्यापाशी येऊन. मग माझं दळण चालू होतं, गप्पा करत करत स्वयंपाकही झाला होता. म्हणलं चला तर मग जेवण वगैरे वाढवून जेवण करूयात. चलो बाय बाय.